शिवशक्ती सादर करीत आहे श्रावण विशेष संपूर्ण शिवलीलामृत मराठी कथा स्वरूपामध्ये. श्रावण महिन्याच्या या परमपावन मुहूर्तावर आपण हे संपूर्ण शिवलीलामृत ऐकत आहोत. यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबतच्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक नवीन अध्यायाची अपडेट तुम्हाला मिळेल सर्वांच्या अगोदर. सादर करीत आहोत श्री शिवलीलामृत यातील अध्याय पहिला. या अध्यायाचे पठण अथवा श्रवण केल्याचे फलस्वरूप पूर्वपापे नष्ट होऊन पापवृत्ती नष्ट होईल आणि या अध्यायाच्या चिंतनाने मनशुद्धी होईल. श्री गणेशाला आणि समस्त देवाधिदेवांना वंदन करून श्री शिवलीलामृत या कथासाराला सुरुवात करूया. अध्याय पहिला, दशार्ह आणि कलावती. प्राचीन काळी नैमिषारण्यातील यज्ञसत्रात शौनकादिकांच्या विनंतीवरून महामुनी सूत त्यांना शिवमहात्म्य सांगू लागले. ते म्हणाले, सज्जन हो, शिवचरित्र अत्यंत अद्भुत आहे. त्याचे श्रद्धेने श्रवण केल्याने सर्व पापांचा नाश होऊन आरोग्य, संतती व संपत्ती प्राप्त होते. सर्व तीर्थे, व्रते व महायज्ञांचे फल प्राप्त होते. ओम नमः शिवाय या शिवमंत्राच्या जपाने सर्व आधिव्याधींचे निरसरण होऊन मनुष्याचे कल्याण होते. आता या विषयाची एक कथा सांगतो. पूर्वी मथुरेत दशार्ह नावाचा एक यदुवंशी राजा होऊन गेला. काशीराजची कन्या कलावती ही त्याची पत्नी. एके दिवशी बोलावूनही ती आली नाही म्हणून राजा स्वतः तिच्या महालात गेला आणि तिला आपली सहवासाची इच्छा सांगितली. तेव्हा ती म्हणाली, नाथ, सध्या मी शिवोपासना करीत असून व्रतस्थ आहे, तरी मला क्षमा करा. पण कामातूर राजाने तिचे ते म्हणणे न ऐकता तिला आपल्या मिठीत घेतले. तेव्हा त्याचे अंग अक्षरशः होरपळले. त्या अनुभवाने थक्क झालेल्या राजाने राणीला हा काय प्रकार आहे असे विचारताच ती म्हणाली, नाथ, मी दुर्वासांकडून ओम नमः शिवाय या मंत्राची दीक्षा घेतली आहे. त्याचा अहोरात्र जप केल्याने मी पावन झाले आहे. तुम्ही जप, तप, शिवार्चन यापैकी काही करत नाही. अभक्ष भक्षण, अविचार आणि पापचरण केल्याने तुमचे शरीर अपवित्र झाले आहे.
त्यामुळे तुमच्या नशिबी पुढे नरक यातनाच आहे. ते ऐकून राजाला पश्चाताप वाटू लागला. त्याने कलावतीला शिवमंत्र देण्याची विनंती केली. पण पती गुरुस्थानी असल्यामुळे तिने त्याला स्वतः मंत्र न देता गर्गमुनींकडे नेले. गर्गमुनींनी राजाचा मनोभाव जाणून त्याच्याकडून शिवपूजन करवून घेतले आणि आपला वरदहस्त त्याच्या मस्तकी ठेवून त्याला शिवपंचाक्षर मंत्राचा उपदेश केला. त्या मंत्रप्रभावाने राजाला आत्मबोध झाला. त्याच्या हृदयातील अज्ञानांचे व विकारांचे निरसरण झाले. त्याचवेळी त्याच्या शरीरातून पापरूपी असंख्य कावळे जळत होते, बाहेर पडत होते. त्यामुळे राजा निष्पाप झाला. आपण माझा उद्धार केलात असे म्हणून त्याने मुनींना वंदन केले. आपल्या राज्यात परतल्यावर तो शिवमंत्राचा सतत जप करू लागला. त्याच्या प्रभावाने राजाचे व त्याच्या प्रजेचे कल्याण झाले. कलावतीच्या म्हणण्याप्रमाणे शिवमंत्राचा जप गुरुमुखातून श्रवण करून सुरू केला. त्याचे राज्य वाढू लागले. राज्यातील दुष्काळ, अपमृत्यू, रोगराई दूर केली. कलावतीला राजाने स्पर्श केला तेव्हा तिचे अंग चंदनाप्रमाणे शीतल होते. राजाने आपल्या प्रजाजनांना शिवभजन, शिवकीर्तन, शिवपूजन, रुद्राभिषेक करायला सांगितले. यथाविधी ब्राह्मण भोजन सुरू केले. अशी ही दशार्ह राजाची कथा, शिवनामाचे महत्त्व महात्म्य सांगणारी कथा आणि शिवलीलामृत ग्रंथातील पहिला अध्याय या ठिकाणी समाप्त होत आहे. यापुढे सुद्धा अशीच रसाळ अमृतमय कथा आपण ऐकणार आहोत. ग्रंथाचा उर्वरित कथाभाग पुढील दुसऱ्या अध्यायामध्ये आपल्याच शिवशक्तीवरती. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. ओम नमः शिवाय.